केरळमधून मेंदूत घुसणाऱ्या अमिबाची न्यूज आली ना, महाराष्ट्रात घाबरायचं काही कारण नाही आहे. तो अमिबा दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे ज्याला आपण ॲक्यूट एन्सेफलायटिस म्हणतो तो, आणि दुसरा म्हणजे ग्रॅन्युलोमॅटस. तो ग्रॅन्युलोमॅटस असतो ना, तो नेहमी असतोच. स्वतः तुमच्या बागेत गेला तर तो सापडेल. त्याच्यामुळे तो दुसऱ्या प्रकाराला शोधायला समित्या बसवा, कमित्या बसवा, मंडळ काढा, इकडे खणून बघा, तिकडे फरमानं सोडा, काही गरज नाही. तो कोणाला होऊ शकतो? तो फक्त इम्युनोसप्रेस लोकांना होतो, ज्यांची खूप कॅन्सर किमोथेरपी चालली आहे आणि त्याची काय आता न्यूज नाही आहे. जसं कोविडच्या वेळेला म्युकोरमायकोसिस होतो ना, तशा टाईपचं. त्याच्यामुळे जो ग्रॅन्युलोमॅटस अमिबा आहे तो सोडूनच द्या तुम्ही आता, त्याचा विचारच नाही करायचा. दुसरा आहे तो अक्यूट, तो झाला आहे केरळमध्ये. आपण ना पाणी तापवल्यामुळे त्यातले सगळे बॅक्टेरिया, व्हायरस, हे अमिबा वगैरे असतात ते मरतो असं म्हणतात. पण ते पाणी उकळत्या टेम्परेचरला, पाण्याचं तापमान जेव्हा थोडं वाढतं, म्हणजे 36 सेंटीग्रेडचं समजा 38 झालं, तर त्याच्यामध्ये हे अमिबा जास्ती पसरू शकतात. तुम्ही म्हणाल मग सरकारने काहीतरी करायला पाहिजे होतं. अरे करायला पाहिजे, पण काय करणार हो सरकार? आता हे अमिबा असतात ना, तुम्ही काहीतरी औषध काढलं, त्याचे 2 थेंब टाकले की सगळे अमिबा मरतील. पण हे अमिबा असतात ते बॅक्टेरियांना खातात. त्याच्यामुळे तुम्ही सगळेच अमिबाच संपवून टाकले तर मग बॅक्टेरियाचं काय होणार? म्हणजे असं निसर्गाचं चक्र बिघडवून नाही टाकायचं. सगळे गब्बर तुम्ही एन्काउंटर करून टाकले तर मग जय आणि वीरू तुमच्याकडून खंडणी घ्यायला लागतात. त्याच्यामुळे तो पण विचार करायला लागतो. आता केरळमध्ये काय झालं आहे, हे पाण्याचं तापमान थोडं वाढलं आहे, त्याच्यामुळे ते अमिबा फैलावलेत. मग महाराष्ट्र खूप उत्तरेला आहे ना केरळच्या, तसं महाराष्ट्रात घाबरायचं काय कारण नाही. मग याची लक्षणं काय, मग तुम्ही ट्रीटमेंट काय करता वगैरे. हे बघा, तुम्ही समजा पाणबुडीने जाताय आणि त्या पाणबुडीला भोक पडलं आहे, तर मग ते भोक कसं मोजायचं, मग पुढे काय काळजी घ्यायची, काय काळजी घेणार पाणबुडीला भेग पडलं तर? मी अगदी नेहमी आशावादी असतो, पण मी स्पष्टपणे सांगतो, हा झाला ब्रेनमध्ये तर वाचायची शक्यता जवळजवळ नाही, खूप कठीण आहे. कारण ब्रेनमध्ये स्वेलिंग होतं, बाकी बरेच होतात, त्याचे टेस्टिंग खूप कॉम्प्लिकेटेड आहे, CSF, RT-PCR, आणि याचे ट्रीटमेंटसुद्धा आहेत, ॲम्फोटेरिसिन बी वगैरे, त्या चालतातच असं माहीत नाही. त्याच्यामुळे ते होऊ देणं नाही हा बेस्ट मार्ग. मग हो, आता कोणी तिकडे जाऊन आलं असेल तर हे बघा, त्याचे सिमटम्स 2 ते 9 दिवसामध्ये येतात. ते झाल्यापासून काय असतं, खूप ताप येतो किंवा डोकं दुखतं वगैरे, चक्कर आल्यासारखं वाटतं, हातपाय कापतात वगैरे, पण म्हणजे असं एन्सेफलायटिस, ब्रेन इन्फ्लमेशन झालं. मग ते टाळायचं कसं? तुम्ही महाराष्ट्रात असाल तर तुम्ही म्हणा आंघोळ करताना गेलं तर ते ना नाकात पाणी जायला लागतं जोरात, त्याच्यामुळे तुम्ही ते नेती वगैरे करतात ना योगात, तसं करत असाल तर बिसलरीचं पाणी वापरा. ते शावरचं पाणी डोक्यावरून खाली पडतं, ते काय वर जात नाही, त्याच्यामुळे त्याच्या काळजी करायचं कारण नाही. हात धुतले तर चालतील का? हो, अरे उत्तम, त्याचा अमिबाशी काही संबंध नाही. म्हणजे ब्रेनमध्ये जाणाऱ्या, पोटात जाणाऱ्या अमिबाशी संबंध आहे, पण तसं किती कशाची काळजी घेत बसणार हो तुम्ही. त्याच्यामुळे आणि काय करायचं, तुम्ही कुठे बाहेर पोहायला जाऊ नका सध्या काही दिवस. म्हणजे जसं नदी आहे, तळं आहे, जागा माहिती नाही. स्विमिंग पूलवर जात असाल तर चांगला जिथे नक्की तुम्हाला माहिती आहे जिथे क्लोरीन घालतात अशा पूलमध्ये जा. आणि बाकी आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही आहे, काही बघायची याची काही व्हॅक्सिन निघेल का? अरे लाखो असे बॅक्टेरिया आहेत, कितीची व्हॅक्सिन नाही तर व्हॅक्सिन जास्त आणि आपलं शरीर कमी असं होऊन बसेल. त्या औषधांचं स्टॉकपाईल करायचं का, जनरल काळजी, काही काळजी करायची नाही. अशा न्यूज मधनं मधनं येत राहणार, तुम्ही मस्त टकाटक जगत राहा आहे तसं. DrRaviGodse.